नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल, आपल्या महाराष्ट्र राज्यात माझी बहीण लाडकी योजना या योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. यासाठी निधीही वितरित करण्यात आलेला होता. यासाठी बऱ्याच महिलांनी फॉर्म भरलेले होते. तर ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांना आता लवकरच पण पहिला हप्ता म्हणजेच जूनचा आणि ऑगस्टचा जो पहिला आणि दुसरा हप्ता असतो तो एकदाच वितरित होणार आहे. तो हप्ता कोणत्या बँकेत येणार आहे, तुमचा आधारला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, हे तुम्हाला कसे पाहायचे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला आता एक काम करायचं आहे. यामध्ये तुम्हाला दिसत असेल, यामध्ये जे फॉर्म भरले होते ते अप्रूव्ह झालेले आहेत. तर हे अप्रूव्ह झालेले फॉर्म तुम्हाला आता हे ओपन करायचे आहेत. हे फॉर्म ओपन केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ थांबायचं आहे. थोडा वेळ थांबल्यानंतर तुमचा हा सर्वे यामध्ये पाहू शकता, तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म यामध्ये अप्रूव्ह झालेला आहे. तर यामध्ये जो नंबर दिलेला आहे तो नंबर जर तुमच्या आधार कार्डला आणि तुमच्या बँक अकाउंटला लिंक असेल तरच तुम्हाला तुमचे पैसे यामध्ये भेटणार आहेत. लवकरच याचा हप्ता तुम्हाला वितरित करण्यात येणार आहे. तर यासाठी तुम्हाला आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते चेक करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवरून तुम्हाला UIDAI हे सर्च करायचं आहे. UIDAI हे तुम्ही सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला यामध्ये सर्वात प्रथम याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकता. या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला यामध्ये उजव्या बाजूला ह्या ज्या तीन आडव्या रेषा दिलेल्या आहेत त्यावर तुम्हाला टॅप करून यामध्ये तुम्हाला आधार सर्व्हिसेस हा ऑप्शन निवडायचा आहे. आधार सर्व्हिसेस हा ऑप्शन तुम्ही निवडल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम आता यामध्ये तुम्हाला लॉग इन करण्यासाठी सांगितलं जाईल. लॉग इन करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला जो तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर आहे तो 12 अंकी आधार कार्ड नंबर यामध्ये टाकायचा आहे. ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो तुमचा जो 12 अंकी आधार कार्ड नंबर असतो तो 12 अंकी आधार कार्ड नंबर यामध्ये टाकायचा आहे. तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला खाली हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड आहे तसा सेम यामध्ये तुम्हाला फिलअप करायचा आहे.
तुम्ही तुमचा कॅप्चा कोड आणि हा जो तुमचा आधार कार्ड नंबर टाकलेला आहे तो टाकलेला नंबर यामध्ये नीट काळजीपूर्वक बघून यामध्ये तुम्हाला खाली लॉग इन विथ OTP या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTP या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल. तो OTP यामध्ये तुम्हाला आता फिलअप करायचा आहे. तुम्ही तुमचा OTP यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला खाली लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, आता लॉग इन या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, यामध्ये तुम्हाला document update, download Aadhaar, order Aadhaar PVC card generate, bank seeding status या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done." यामध्ये तुम्ही पाहू शकता तुमचा आधार कार्ड नंबरचे शेवटचे चार अंक, तुमचे बँक नेम, बँक सीडिंग स्टेटसमध्ये जर ॲक्टिव्ह दिसत असेल तर आणि लास्ट अपडेट डेट 28/1/2022 हा तारीख दिसत असेल. यामध्ये तुम्हाला तुमचा जर हा ॲक्टिव्ह दिसत असेल तर तुम्हाला तुमचा जो माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो भेटणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे बँक सीडिंग स्टेटस चेक करायचे होते आणि जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तोच मोबाईल नंबर लिंक तुमच्या आधार कार्डला असणे गरजेचं आहे. जर तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला भेटणार का नाही चेक करायचा होता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.